नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण soyabean मसालाची भाजी बनवणार आहे आणि खूप झटपट आणि खूप छान अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी अशी छोटी छोटी 3 कांदे घेतलेली आहे आणि ही भाजी जी आपण बनवणार आहे ही घरगुती पद्धतीने बनवणार आहे आणि घरगुती साहित्य जे आहे त्या साहित्यातच ही भाजी बनवणार आहे. कांदे अशा प्रकारे मी मुसळीच्या साहाय्याने ठेचून घेतले आणि अशी आपण एका जाळीवर गॅसवर भाजून घेणार आहे. आणि कांदे भाजीपर्यंत एकीकडे पातेले ठेवून त्यामध्ये पाणी टाकलं आहे. soyabean भिजून घेण्यासाठी पाणी टाकलं आहे आणि इतकं soyabean मी घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं प्रमाण तुम्ही soyabeanचं करू शकता. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी मीठ घातलं आहे आणि जी soyabean आहे ते यामध्ये टाकणार आहेत. soyabean अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये गरम करून घ्यायची आणि मीठ जर घातलं तर ह्या soyabeanला चव छान येते, म्हणून यामध्ये मी मीठ घातलं आहे आणि छान अशी शिजवून घेणार आहेत. आणि छान जर भिजली तर ती पुन्हा भाजीमध्ये शिजवण्याची गरज पडत नाही. अशा प्रकारे मी गॅस बंद करून आणि मग अशी ही soyabean भिजवून घेतली. अशा प्रकारे 5-1 मिनटं तरी आपण ही पाण्यामध्ये असे soyabean डीप करून ठेवायचे आहे. त्यामुळे पाणी soyabean ॲब्सॉर्ब करते आणि soyabeanसुद्धा शिजली जाते आणि खायलासुद्धा छान होते. म्हणून अशा प्रकारे ती भिजवून घ्यायची आहे. आणि नंतर एका चाळणीमध्ये मी ती उमथून घेणार आहेत आणि थंड होण्यासाठी आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहेत. आणि त्यातलं जे पाणी आहे ते एका भांड्यामध्ये खाली निथरणार आहे. आपण चाळणीत काढल्यामुळं पाणी सर्व निघून जाणार आहेत आणि थंड झाल्यानंतर मगच आपण ही soyabean तयार करणार आहे. तोपर्यंत आपले कांदे एकीकडे भाजलेले आहेत आणि आता कांदे आपण ही साईडला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता मी कांदे पुन्हा उलटी करून छान अशी भाजून घेतली आहेत आणि आता कांदे भाजून झाले आहेत, ही सुद्धा मी अशा प्रकारे साईडला काढून घेतली आहेत. आणि ही जी भाजी आपण बनवणार आहे ही एकदम झटपट कशी बनवता येईल याची मी आज रेसिपी बनवलेली आहे. आणि खोबरं घेतलेले आहे. खोबरं अशा प्रकारे एवढं असं खोबरं मी घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी असंच गॅसवर भाजून घेणार आहे आणि खूप छान अशी चव लागते. खोबरं जर असं भाजून घेतलं तर याची चव छान लागते, कारण हे जाळावर भाजलेलं असतं त्यामुळे याची चव खूप छान लागते. म्हणून मी ते खोबरं अशाच प्रकारे भाजून घेतले आणि तुम्ही बघू शकता की खोबरंसुद्धा आपण लगेच भाजून घेतले.
आणि जो आपण वाटण बनवणार आहे भाजीचं ते इतकं झटपट तयार होतं. आणि खोबरंसुद्धा अशा प्रकारे भाजलं गेलं आहेत आणि आता हे सुद्धा मी असं साईडला काढून घेणार आहेत. कांदे थोडेसे असे कापून म्हणजे फोडून घेतले आहेत आणि मिक्सरमध्ये दळण्यासाठी फोडून घेतले आहेत. आणि अशा प्रकारे खोबऱ्याचंसुद्धा बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत, पातळसर कापून घ्यायचे, मिक्सरमध्ये जाडसर राहू नये म्हणून अशा प्रकारे मी खोबरं कापून घेतले आहेत. आणि खोबरं जर पातळसर कापलं तर मिक्सरमध्ये छान बारीक होतं. आता यानंतर 1 इंच आलं मी यासाठी वापरणार आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळी यासाठी वापरणार आहे आणि कोथिंबिरीचा सुद्धा वापर आपण यामध्ये करणार आहे. आणि एवढ्याच मसाल्यांमध्ये म्हणजे एवढ्याच साहित्यामध्ये आपण भाजीचं वाटण बनवणार आहे आणि एवढे साहित्य आपल्या घरात तर उपलब्ध असतंच आणि यामुळे भाजीसुद्धा अशी छान अशी तयार होते. सुरुवातीला मी खोबरं बारीक करून घेणार आहे, ते बारीक होत नाही म्हणून सुरुवातीला मी खोबरं बारीक करून घेतले आणि त्यानंतर कांदा, लसूण आणि आलं आणि कोथिंबीरसुद्धा याच वाटणामध्ये लगेचच आपण टाकून घेणार आहेत. आणि खूप चमचमीत भाजी ही तयार होते. अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहेत आणि जसं लागेल तशा प्रकारे पद्धतीने पाणी टाकून हे बारीक पेस्ट करून घेणार आहेत. त्यानंतर soyabean थंड झाल्यानंतर मी त्यातलं जे पाणी soyabean ॲब्सॉर्ब केलेलं असतं ते मी अशा प्रकारे छान असं पिळून घेणार आहेत. आणि खूप झटपट तयार होणारी भाजी आणि सिंपलसुद्धा आहे. आणि soyabean chi bhaji आपल्या शरीराला आरोग्यदायी आणि प्रथिनयुक्त असते आणि आपल्या महाराष्ट्रात तर ही आवडीनेच खाल्ली जाते. अशा प्रकारे सर्व पाणी काढून soyabean मी तयार करून घेणार आहेत. असं सर्व soyabean मी हाताने असं पिळून घेतले आहेत आणि आता भाजीला फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली आहेत. फोडणीच्या अगोदर आपण soyabean जे आहे ते थोडंसं तेलामध्ये गरम करून घेणार आहेत. तेलामध्ये गरम केल्यामुळं soyabean मध्ये पाणी जात नाही आणि कडक soyabean राहतं. soyabean असं लई मऊसूत होत नाही, त्यामुळं अगोदरच मी soyabean अशा प्रकारे तेलामध्ये तळून घेणार आहेत. असं 2 ते 3 चमचे घालून soyabean आपण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे soyabean chi चवसुद्धा छान येते आणि soyabean मध्ये आपण ज्यावेळेस भाजी बनवतो त्यावेळेस जे पाणी टाकतो ते पाणी त्यामध्ये ॲब्सॉर्ब होत नाही आणि soyabean कडकच राहतं.
असं हे soyabean मी 5 मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेतले आणि परतून झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये हे काढून घेणार आहेत. आणि उरलेलं दुसरंसुद्धा soyabean अशाच प्रकारे कढईमध्ये तळून घेणार आहेत. आणि आता पुन्हा कढई गरम करायला ठेवून दुसरंसुद्धा soyabean अशाच प्रकारे तळून घेतले आहेत, परतून घेतले आहेत. तेल टाकून छान असं परतून घेतलं आहे आणि हे सुद्धा आपण डिशमध्ये काढून घेणार आहेत. आता आपण भाजीला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकायचे. तेल जे टाकणार आहे ते 4 ते 5 चमचे मी तेलाचा वापर केला आहे आणि तेलसुद्धा छान असं गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी घरगुतीच गरम मसाला वापरलेला आहे, दुसरा कुठलाही मसाल्याचा मी वापर केलेला नाही आहे. आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं ते यामध्ये टाकलेलं आहे आणि ते सर्व असं छान असं परतून द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान परतून द्यायचे आणि भाजीचा सुगंध तर खूपच छान येतोय. मी दुसरे कुठलेही मसाले वापरलेले नाही आहे. आणि जर तुम्हाला काळा मसाल्याचा व्हिडिओ जर हवा असेल तर नक्की माझ्या चॅनलवर मी तो व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि आता मी यामध्ये येसूरचा वापर केलेला आहे आणि येसूर वापरल्यानंतर भाजीचे चवसुद्धा छान येते. आणि येसूरचीसुद्धा मी रेसिपी बनवलेली आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. आणि येसूरने भाजीला घट्टसरपणा तर येतोच, पण चवसुद्धा खूप छान येते, म्हणून मी यामध्ये येसूरचा वापर केलेला आहे. आणि ही भाजी नॉनव्हेजपेक्षा सुद्धाही छान लागते. जर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी जर बनवली तर तुम्ही म्हणाल की ही भाजी किती छान लागते. आणि ही नॉनव्हेजपेक्षा सुद्धा ही व्हेज भाजी आपण जर बनवली अशा प्रकारे तर ती खूपच छान लागते. आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून द्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण जी soyabean भिजवलेली soyabean आहे आपण तळून घेतली आहे, ती soyabean मी यामध्ये टाकली आहेत आणि ती छान अशी या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला soyabean ला लागला जाईल आणि चवसुद्धा खूप छान येईल. म्हणून आपण यामध्ये अशा प्रकारे ही परतून घ्यायची आहेत आणि खरंच खूप छान लागते.
अशी जरी खाल्ली तरी ती छान लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि परतून घेणार आहेत. 2 ते 3 मिनटं तरी छान असं आपण हे soyabean या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि चवसुद्धा छान येते आणि soyabean तसं जरी खाल्लं तरीसुद्धा चविष्ट लागतं, म्हणून अशा प्रकारे हे परतून घ्यायचे आहेत. पण आपण आज ही रस्सा भाजी बनवणार आहेत, म्हणून मी यामध्ये पाण्याचा वापर करणार आहेत. मी एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि आपण यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, कारण मसाल्यांचा वास निघून जातो. थंड पाणी जर टाकलं तर मसाल्यांचा वास जो आहे तो निघून जातो, त्यामुळं आपण यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि तुम्हाला हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. यामध्ये मी एक तांब्याभर पाण्याचा मी वापर केलेला आहे, म्हणजे 2 ते 3 ग्लास पाण्याचा मी यामध्ये वापर केलेला आहे. आणि जितक्या माणसांसाठी आपल्याला भाजी बनवायची असेल तितक्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर करू शकता. मी अशा प्रकारे पाण्याचा वापर, एवढाच पाण्याचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की ही भाजी जी आहे ती कशा प्रकारे तयार झाली आहे आणि एक उकळी घेतली की भाजीसुद्धा लगेचच तयार होणार आहे. आणि भाजीला तरीसुद्धा किती छान अशी आली आहे. यामध्ये मी फक्त घरगुतीच मसाला वापरलेला आहे, काळा मसाल्याचा वापर केला आहे, मी दुसऱ्या कुठल्याही मसाल्यांचा वापर केला नाही आहे. आणि अशाच प्रकारे ही भाजी झटपट अशी तयार झाली आहे. आणि छान वरून अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. अशा प्रकारे ह्या भाजीची आज आपण रेसिपी बनवलेली आहे आणि चविष्ट आणि पौष्टिक अशी ही soyabean chi bhaji आज तयार केली आहे. आणि गरम गरम पोळी आणि भात किंवा पराठ्यासोबत मस्त लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि घरातील सर्वजणच आवडीने खातील अशी ही झटपट रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपी सोबत. मस्त खा आणि स्वस्थ रहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.